नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण बीज प्रक्रिया या विषयावर थोडं बोलणार आहे आणि बीज प्रक्रियेविषयी आत्ता जे बोलणार आहे त्या संदर्भात मी एकच सांगेल की मी आत्ता जे काय बोलणार आहे, आपला मागचा काय अनुभव आहे किंवा कोण काय सांगतं, कोणता तज्ज्ञ काय सांगतं, हे सर्व बाजूशी ठेवून आता मी जे प्रॅक्टिकल सांगणार आहे त्यावर लक्ष केंद्रित करा आणि समजून घ्या की मी जे सांगतोय ते बरोबर आहे, तुमच्या मनाला पटतं का, आणि त्यानुसार तुमचं डिसिजन करा. ॲक्च्युअली जे खरीपमधले शेतकरी आहेत, ज्यांचं तूर आहे, कपाशी आहे, सोयाबीन आहे, हे जे पिकं आहेत, तर कितीही बीज प्रक्रिया केली तरी जर तुरीची मर होत असेल तर खरंच ती बीज प्रक्रिया आपल्या कामाची आहे का, किंवा बीज प्रक्रिया करून सुद्धा तूरची मर कंट्रोल होत नाही किंवा बीज प्रक्रिया करून सुद्धा हरभऱ्याची मर कंट्रोल होत नाही, तर ती का असं होतं आणि त्याच्या मागचं खरं कारण काय आहे हे आपण समजून घेऊ आणि पद्धतीमध्ये काय बदल करायचे हे सुद्धा थोडक्यात समजण्याचा प्रयत्न करू. आता आपण ज्या शेतामध्ये उभे आहे याच्यामध्ये सोयाबीनची काल पेरणी झालेली आहे, तर आपण बघू शकतो की हे आपले सोयाबीनची जी पेरणी झालेली आहे त्याचे हे दोन तास आहेत. या ठिकाणी आपण थोडं उकरून ठेवलंय, तर या तासामध्ये आपलं हे सोयाबीनचं बी आहे आणि इकडच्या तासामध्ये आपलं सोयाबीनचं हे बी आहे. आता समजा आपण या बियाण्याची बीज प्रक्रिया केली आणि आपला समजा हे सोयाबीन आहे किंवा तूर आहे आणि आपला उद्देश हा आहे की आपली मर झाली नाही पाहिजे आणि आपण हे समजू की जगातलं सगळ्यात भारी रासायनिक बुरशीनाशक आपण या बियाण्यावर लावलं आणि हे बियाणं असं जमिनीमध्ये गेलं. आता हे बियाणं जमिनीमध्ये गेल्यानंतर या बियाण्याच्या वर जी बुरशी होती ती शंभर टक्के मरणार. याच्याविषयी मी शंभर टक्के खात्री देतो की त्या बियाण्याच्या वरची बुरशी शंभर टक्के मरणार. हे बियाणं जमिनीमध्ये ज्या ठिकाणी पडलं, बघा हा जो भाग आहे आता, हे बियाणं ज्या ठिकाणी जमिनीमध्ये पडलं या ठिकाणची आसपासची बुरशी सुद्धा मरणार. परंतु बुरशी फक्त या बियाण्याच्या खालीच होती का? या ठिकाणी समजा एक बियाणं आहे आणि या ठिकाणी एक बी पडलेलं आहे तुमचं, तर या दोनच्या मधात बुरशी नाहीच का? किंवा एक बी हे आहे आणि एक बी या ठिकाणी आहे, तर या दोन सऱ्याच्या मधात हा जो भाग आहे याच्यामध्ये बुरशी नाहीच का? आपण या ठिकाणी काही ट्रीटमेंट केलेली आहे का? आणि जर आपल्या शेतामध्ये तुरीमध्ये किंवा हरभऱ्यामध्ये पंधरा टक्के, वीस टक्के, पन्नास टक्क्यापर्यंत मर होत असेल तर ही जी बुरशी आहे मधातली, ही जास्तीत जास्त तुम्ही या ठिकाणी पेरणी केली, पाऊस आला, ही बुरशी चिघडणार आणि ही बुरशी तशीच चालत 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 तुमच्या बियाणापर्यंत येणार. तर त्याकरिता काय करायचं, पद्धत कशी करायची याविषयी आपण वेगळ्या व्हिडिओमध्ये चर्चा करू. सध्या फक्त हा फरक लक्षात घ्या की बुरशी फक्त बियाण्याखाली नाही, बुरशी अख्ख्या शेतामध्ये आहे, आपल्या डोळ्याला दिसत नाही म्हणून आपण गाफील आहे. ही जी बुरशी अख्ख्या शेतामध्ये पडलेली ही बियाण्यावर धाव घेणार आणि रोज घेणार. बुरशी जिवंत आहे, रोज ही बुरशी वाढणार, या बुरशीचे नवे अंडे तयार होणार आणि ही तुमच्या बियाण्यापर्यंत धाव घेणार. आपण रोज सीड ट्रीटमेंट करू शकत नाही, आपण रोज ड्रिंचिंग करू शकत नाही, आपण रोज प्रक्रिया करू शकत नाही. त्यासाठी आपण काय करायचं आणि कशा प्रकारची पद्धत वापरायची त्यावर आपण एक वेगळा व्हिडिओ करू. धन्यवाद.